लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं बेकायदेशीररित्या पिस्टल बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण यांनी पुणे ग्रामीण पोलिसांना दिल्या आहेत. दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणचे पथक जुन्नर विभागात पेट्रोलिंग करत असताना पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सराईत गुन्हेगार पवन थोरात राहणार मंचर हा त्याच्या ताब्यात असलेला एक गावठी पिस्टल कमरेला लावून मोटारसायकलवर बसून नारायणगाव मांजरवाडी रोडला येणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं पथकानं मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन सापळा रचून एका संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याला त्याचं नाव व पत्ता विचारलं असता त्यानं त्याचं नाव पवन सुधीर थोरात वयवर्ष चोवीस राहणार चाळीस बंगला रोड मंचर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे असं सांगितलंय. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी पिस्टल जिवंत काडतूस मिळून आलं असून मोटारसायकलसह एकूण एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी पवन सुधीर थोरात राहणार मंचर याच्या विरोधात खुनाचे दोन गुन्हे, खुनाचा प्रयत्न, मारामारी आर्म ॲक्ट अंतर्गत एकूण नऊ गुन्हे दाखल असून त्याच्यावर यापूर्वी मोक्का कायद्याअंतर्गत देखील कारवाई करण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे सो पुणे विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर जुन्नर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Avinash Shilimkar, police sub inspector Abhijit Sawant, police हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार विक्रम तापकीर, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस हवालदार अतुल डेरे, police Naik Sandeep Ware, police constable Akshay Navale, police constable Nilesh Supekar यांनी केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.